अत्यंत दुर्दैवी घटना आहे. हिदायत पटेल हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते. सहकार क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं नाव होतं. काँग्रेस पक्षात त्यांनी अनेक वर्ष काम केलं. आम्ही पण त्यांना चांगल्या पद्धतीने ओळखतो. त्यांची झालेली निर्घृण हत्या याचं कोणी समर्थन करू शकत नाही. त्याची मी निंदा करतो आणि तीव्र शब्दात निषेध पण करतो. मला आता ती माहिती मिळाली. मी तुम्हाला या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो की राजकारण किंवा अशा ह्या काही गोष्टी राजकारणामध्ये ज्या घडत असतात त्यामध्ये आरोप प्रत्यारोप हे होत असतात. मागे तुम्ही बघितलं असेल, काळोखे नावाच्या एका सहकार्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्यावेळेस आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिथले जिल्हाध्यक्ष घारे यांच्यावर आणि तटकरे साहेबांवर पण आरोप केले होते. शेवटी आरोप होणं आणि ते सिद्ध होणं हे दोन वेगळे वेगळे भाग आहेत. त्यांच्या कुटुंबियांच्या भावना आपण समजू शकतो. त्या भावनेशी, त्या संवेदनेशी आम्ही बांधीलच आहोत. आणि तुम्हाला हेही सांगतो की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा हे जर जिल्हाध्यक्षांचं नाव त्याच्यात आहे आणि ते खरंच त्याच्यात दोषी असतील तर कोणाला पाठीशी घालणार नाहीत. मी पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. याबाबत सखोल चौकशी व्हावी असे एस पींना भेटून पण मी सांगणार आणि जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. पण अशा प्रकारे आता आरोप करणं पण ते सिद्ध जर होत नसतील किंवा त्यात काही तथ्य नसेल, मला असं वाटते शेवटी आरोप सिद्ध झाल्यानंतरच आरोपीला आरोपी म्हणता येईल. तुर्तास तुम्ही सांगताय त्या पद्धतीने एफ आय आरमध्ये नाव जर असेल तर पुढं माझा पोलिसांवर विश्वास आहे की चांगल्या निपक्षपातीपणे चौकशी करतील आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करतील.